नमस्कार मंडळी, Marathi Collectionsमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कॉटन sadi म्हटले की आपल्याला वेगवेगळ्या कॉटनच्या साडींचं कलेक्शन पाहायला मिळत असतं व आपण देखील आवर्जून पाहत असतो. तर तुमच्यासाठी चंदेरी कॉटन साडींचं कलेक्शन घेऊन आली आहे. अशा प्रकारच्या कॉटन साडींमध्ये नवनवीन पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. चंदेरी sadi हा देखील एक साडीचा पारंपरिक प्रकार आहे मंडळी. चंदेरी साडींमध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन येत असतात. या साडींमध्येच न सगळेच कलर नवीन व खूप ट्रेंडी आहे. या साडीसोबत तुम्हाला असा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीससुद्धा मिळत आहे. हेवी डिझायनर किंवा सिंपल ब्लाऊज घातला तरी ही sadi अधिकच आकर्षक व तुम्हाला एक रिच लुक मिळवून देईल. या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर असा कॉन्ट्रास्ट रंगाचा पल्लू देखील मिळत आहे. पल्लूला देखील टसल लावण्यात आले आहे मंडळी. या साडीला अतिशय सुंदर अशी नाजूक गोल्डन रंगाची बॉर्डर लेस सुद्धा लावण्यात आली आहे. या साडींमध्ये तुम्हाला खूप सुंदर असे चार कलर ऑप्शन्स मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या मंडळी.